समर्थ. तर ताई जे आहेत ह्या काकू आणि ह्या ताई कर्जतवरून आलेल्या आहेत भेटायला. तर स्वामी मूर्ती आर्टचं नवीन शॉपची अजून पूजा झालेली नाहीये, पण कसं असतं स्वामी कृपेने आमचं ओपनिंग कधीच आम्ही केलं नाहीये बरं का. म्हणजे जिथे स्वामी बसले तिथून आमचं ओपनिंग चालू, त्यामुळे आम्ही कधी असं रिबीन बांधणं किंवा असं काही शो ऑफ केला नाही आजपर्यंत, कारण जे आहे ते त्यांचं आहे. त्यामुळे जिथं स्वामी बसतात तिथून आमचं ओपनिंग चालू होतं.
चालू होतं.
म्हणजे महत्त्वाचं काम आहे, प्रामाणिकपणे काम, प्रामाणिकपणे कष्ट.
बरं. हो.
त्यामुळे आम्ही बघा प्रत्येक ताईंचा प्रश्न असतो की ताई तुम्ही खूप मोठं नाही का असं ओपनिंग करा आणि तुम्ही सर्वांना ओपनिंगला बोलवा, कोणाची तरी शुभ असतो तुम्ही तुमची रिबीन कापा, असे भरपूरसे जण म्हणतात. पण आमच्या स्वामींपेक्षा कोणीच मोठा नाहीये, कारण स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत साक्षात, आणि त्यांच्यापेक्षा मोठं कोणीच नाहीये.
बरोबर.
श्रावणी पॉज कर. आणि तर ताई बघा कर्जतवरून आल्या आणि कसं आहे आमच्या स्वामींपेक्षा ह्या जगामध्ये असं मोठं कोणीच नाही, कारण स्वामी ब्रह्मांड नायक आहेत आणि ते स्वतः इथं विराजमान आहेत. तर ओपनिंग वगैरे ह्या गोष्टी कशासाठी, कारण हे सगळं आहे ते माऊलींच्या कृपाआशीर्वादामुळे चालू झाले. तर ताई बघा अगदी घरी असतापासून म्हणजे अगदी पाचशे सबस्क्रायबर असतापासून माझं चॅनल बघतायत आणि त्या कर्जतवरून आज शॉपला आपल्या विजिट द्यायला आलेले आहेत. कारण सगळ्यांना मी सांगते की जरा थांबा, अजून काम चालू आहे, पण काय होतंय की कंट्रोल होत नाहीये की
हो, बरोबर.
कंट्रोल होत नाही.
सगळेजण की शीतलताई अगदी तुझी छोट्यापासून मोठ्यापर्यंत आम्ही प्रगती बघत आलोय आणि आम्हाला असं काही वाटत नाहीये वेगळं. त्यामुळे आम्हाला बघायचंय की स्वामी आर्ट कुठं गेले, कसे काय काय आहे, आणि सर्वांना चांगलं वाटतंय आज.
वाटतंय, बरोबर.
हा, आणि कसं असतं माहितीये का, आपण असं आपली जे काही विचार, पर्सनॅलिटी किंवा आपण जे काही करतो त्याची कॉपी झाली पाहिजे, असं आपलं व्यक्तिमत्व असायला पाहिजे.
बरोबर. वाटतं, वाटतं.
आणि आज बघा स्वामी मूर्ती आर्ट अगदी दीड दोन वर्षाच्या प्रवासामधून एवढं मोठं झालंय, कारण तो म्हणजे ज्या गोष्टी मला कधी वाटल्याही नव्हत्या त्या अचानक स्वामींनी केल्या. आधी वन बी एच केतून करायचं, नंतर टू बी एच के मधून काम चालू केलं, सगळा स्टाफ तिथं असायचा. त्याच्यानंतर आपण एक शॉप घेतलं एक हजार स्क्वेअर फूट, आज बघा सत्तावीसशे स्क्वेअर फूट आपण शॉप बांधकाम केलं स्वामींच्या कृपेने. म्हणजे कसं असतं, कष्ट प्रामाणिक असले ना तर भगवंत सुद्धा भरभरून देतो, ह्याचा अनुभव खूपदा मला आलेला आहे. तर ह्या काकू सुद्धा आपले व्हिडिओ बघतात आणि ह्या ताई सुद्धा बघतात, तर ताई सुद्धा बोलतील.
काही नाही. मी तर दीड वर्ष झाले त्यांचे व्हिडिओ बघत आले. मला म्हणजे अति आनंद होतो की मी या ताईंना म्हणजे कधी भेटू असं होत होतं मला, पण मला आता वेळ आला भेटायचा त्यांचा.
तर कर्जतवरून आल्या आणि ह्या सुद्धा बघा कर्जतवरून आल्या आल्या तर ह्यांना
कर्जतवरूनच आलोय. ताईंचं ऐकलं आणि आम्ही आलो. कालच विषय झाला आणि आज स्वामींनी आम्हाला इथपर्यंत आणलं.
कालच त्यांचा विषय झाला की आपण जाऊया ताईकडे.
काल दुपारीच ह्या टायमालाच विषय झाला. मनाला घेतलं म्हणजे आपल्याला उद्या जायचंच आहे, काही असू दे.
तर ह्या कात्र कर्जतवरून आलेल्या आहेत बरं का, आणि ह्यांना कुंचन सेवा घ्यायची आणि ताईंना सुद्धा ब्रासलेट वगैरे घ्यायचे आहेत. तर बघा हा स्वामी परिवार जो आहे तो स्वामींच्या सेवेतून जोडला गेलाय. आज आपली कॉपी जरी हजारो लोक करत असतील पण ते ओरिजिनल ते शेवटी ओरिजिनलच असतं.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे बघा व्यक्तिमत्व असं बनवा की आपली कॉपी झालीच पाहिजे. कारण कसं असतं,
कारण जे पण आलेले होते त्यांच्या क- सेवेतून म्हणजे ज्यांनी ज्यांनी ते कुंचन सेवा घेतली किंवा काय वस्तू घेतली असेल ना, त्याच्यातून त्यांना लाभ झाला. म्हणजे ते त्यांचे विजिट बघून आम्ही आता परत आलो आहे की त्यांना खूप आनंद झाला की सेवा खूप छानच आहे म्हणून.
कारण कसं असतं, शेवटी अनुभव पाहिजे. कारण बाजारामध्ये सगळंच विकायला मिळतं, पण त्याच्यामध्ये किती सात्विकता आहे, त्याचे तुम्हाला किती चांगले रिझल्ट मिळणार आहेत आणि तुम्ही कोणाकडून घेताय त्या व्यक्तीची सुद्धा प्रगती उत्तरोत्तर झाली पाहिजे. नाहीतर जो व्यक्ती खूपच कर्जाने डुबलाय, ज्या व्यक्तीचं काही अस्तित्वच नाहीये, जो व्यक्ती दुसऱ्याचं बघून खूप काही गोष्टी करतो, अशा व्यक्तीकडून तुम्ही काय घेऊन त्याचा तुम्हाला रिझल्ट फायदा कसा काय होणार आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि हा जो स्वामी परिवार आहे तो स्वामीमुळे जोडला गेलाय. कारण स्वभाव स्वभावामुळे असेल, सेवेमुळं. कारण ताईंना माहिती आहे की आपण एका दहा बायच्या दहा रूममधनं स्वामींचं लाईव्ह नामस्मरण घ्यायचं आता शक्य होत नाही, पण पुन्हा आपलं लाईव्ह नामस्मरण होणार आहे. तसंच तुम्ही प्रतिसाद द्या आणि सर्वांनी लाईव्ह नामस्मरणासाठी जॉईन व्हा. तर कुंचन सेवा घेण्यासाठी हे आलेले आहेत, तर हे सुद्धा कुंचन सेवा ह्यांना आपण आज देणार आहे आणि ती सेवा ह्यांच्या सगळ्यांना चांगले रिझल्ट देऊ ही स्वामींचरणी, माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करू. तर पुन्हा एकदा तुम्ही सुद्धा छानसा व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ.